नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. श्रावणी कदम हिने मिळवले बालवैज्ञानिक पदाचे सुवर्णपदक. कारदगा गावची सुपुत्री व DS Nadge हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी रणजित कदम हिने डॉक्टर होमी जहांगीर भाभा वैज्ञानिक स्पर्धा परीक्षेमध्ये सुवर्णपदक मिळवून कारदगा गावचे व नाडगे हायस्कूलचे नाव अजरामर केले आहे. डॉक्टर होमी जहांगीर भाभा बालवैज्ञानिक परीक्षेसाठी इयत्ता सहावी व नववीच्या विद्यार्थ्यांना बसता येते. त्याप्रमाणे श्रावणी कदम हिने नववीमध्ये शिक्षण घेत असता या स्पर्धा परीक्षेसाठी प्रवेश घेतला व एवढ्या कोवळ्या वयात जिद्द व चिकाटीच्या जोरावर या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि या डॉक्टर होमी जहांगीर भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेमध्ये कर्नाटक राज्यातील या विद्यार्थिनीने मुंबई येथील यशवंतराव नाट्य मंदिर माटुंगा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सुवर्णपदक स्वीकारले.
माझे नाव कुमारी श्रावणी रणजित कदम. मी दहावीमध्ये शिकत आहे. मी डॉक्टर होमी जहांगीर भाभा या परीक्षेसाठी अप्लाय केलं होतं.
ही परीक्षा देण्यासाठी श्रावणीला DS Nadge कॉलेजचे चेअरमन डॉक्टर अभिनंदन मुराबटे, उपप्राचार्य शकुंतला कमते, अफरीन कलावंत, SG Kogale, SV Patil, Kalpana Raijadhav, Nilesh Gawade, Pravin Khot यांचे विशेष मार्गदर्शन व आई सरिता, वडील रणजित व आजोबा अप्पासो कदम यांचे पाठबळ व आशीर्वाद मोलाचे लाभले, म्हणूनच हे यश मिळवल्याचे सांगून मला वैद्यकीय व शास्त्रज्ञ क्षेत्रात करिअर करायचे असल्याचे शेवटी सांगितले.
ह्यासाठी मला मार्गदर्शन म्हणून लाभलेले डॉक्टर अभिनंदन मुराबटे सर. जेव्हा आम्ही आठवी NMMS परीक्षा पात्र झालो, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की नववीमध्ये सुद्धा एक एक्झाम असते, डॉक्टर होमी जहांगीर भाभा, महाराष्ट्र शासनाकडून ही एक्झाम राबवली जाते व त्याला तुम्ही पुढच्या वर्षीसाठी नववीसाठी अप्लाय करायचं आहे. हे सांगितल्यावर आमच्या शाळेकडून आम्ही एकूण 20 जण पहिल्या लेवलसाठी बसलेलो.
कुमारी श्रावणीने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
या ह्या ह्या एक्झामचे महत्त्व म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन, सायन्स विषयाबद्दलची आवड वाढते, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो व
मित्र हो, विचारांचा तारा न्यूजसाठी लाईक करून, सबस्क्राईब करून कमेंट करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
व शास्त्रज्ञ होण्याची संधी मिळते.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
तसेच या परीक्षेचे चार स्टेज असते. पहिली स्टेज ही MCQ round असतो, दुसरी stage practical round, third stage action research project आणि फोर्थ इंटरव्ह्यू असतो. यासाठी प्रथम आम्हाला आमच्या DS Nadge पदवीपूर्ण महाविद्यालयाकडून आमची तयारी केली गेली. पहिल्या परीक्षेसाठी आम्हाला साठी आम्हाला आफरीन कलावंत मॅडम यांनी मार्गदर्शन केले व पहिली परीक्षा ही इचलकरंजी येथे राबवली गेली व त्यामध्ये आम्ही एकूण पहिल्या परीक्षेमधून एकूण आम्ही 20 विद्यार्थी बसलेलो व पहिल्या परीक्षेमधून आम्ही 4 विद्यार्थी पुढच्या लेवलसाठी सिलेक्ट झालो. त्यानंतर दुसरी लेवल ही प्रॅक्टिकल राऊंड असल्यामुळे आमच्या संस्थेने आम्हाला DKT संस्थेने आम्हाला DKT संस्थेत प्रॅक्टिकल राऊंडच्या तयारीसाठी पाठवले व तेथील DKT येथील शिक्षकांनी सौ साखरे मॅडम तसेच पाटील सर, जाधव सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व प्रॅक्टिकल राऊंडची तयारी करून घेतली व कोल्हापूर येथे प्रॅक्टिकल राऊंड झाला व त्याचा रिझल्ट आल्यावर मी माझ्याबरोबर मी एकटीच उत्तीर्ण झाले तिसऱ्या लेवलसाठी. त्यानंतर तिसरी लेवल यामध्ये आम्हासनी एक प्रोजेक्ट दिला गेला होता. ते प्रोजेक्ट हा आम्हासनी AI विषयावर आधारित होता की दैनंदिन जीवनात AIचा वापर. यासाठी आम्ही उपविषय निवडायचा होता. हा आमचा मेन सब्जेक्ट होता की दैनंदिन जीवनात AIचा वापर कसा केला जातो व कुठल्या क्षेत्रात आपल्याला करायचा आहे, हे आपला विषय होता. त्यासाठी आम्ही शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या सायन्स AI डिपार्टमेंटला भेट दिली व तेथे त्यांनी उपविषयाची निवड प्रक्रियेबद्दल माहिती विचारली. तर आम्ही उपविषय म्हणून कृषी क्षेत्र निवडले, कारण आम्ही एक ग्रामीण भागात राहणारे विद्यार्थी आहे, तसेच कृषी क्षेत्राबद्दलची आवड, त्यामुळे मी कृषी क्षेत्र निवडले. त्यानंतर कृषी क्षेत्रामध्ये AIचा वापर कसा केला जातो याचा सखोल अभ्यास केला. यासाठी मला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, त्यानंतर DKT संस्था, त्यानंतर वेगवेगळे जवाहर कारखाना, आपले ग्रामपंचायत ऑफिस या सर्वांनी मला मार्गदर्शन केले. तसेच सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन केले. विशेषतः डॉक्टर अभिनंदन मुराबटे सर ज्यांनी आम्हाला या परीक्षेचे महत्त्व पटवून दिले व प्रत्येक स्तरावर आम्हाला मदत केली. तसेच विज्ञान मॅडम डॉक्टर आफरीन कलावंत मॅडम, कोगले मॅडम, तसेच मार्गदर्शन म्हणून लाभलेले Nilesh Gawade sir, SV Patil sir, PA Khot sir आणि राय जाधव मॅडम यांचे मी आभार मानते. माझ्या आईवडिलांनी प्रत्येक स्तरावर मला मदत केली आहे. तसेच तिसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे ॲक्शन रिसर्च कोर्स प्रोजेक्टसाठी आम्हाला भेटी द्यायच्या होत्या, तरी माझ्या वडिलांनी मला सर्व ठिकाणी घेऊन जाऊन, तसेच आई, वडील व आजोबा यांनी मला सर्व ठिकाणी घेऊन जाऊन मला माहिती गोळा करण्यास मदत केली. तसेच मुंबई येथे आमचा फोर्थ राऊंड झाला इंटरव्ह्यूचा. त्यानंतर आमची 12 एप्रिल
हे होऊन देते ते काय झाले ते.
मुंबई येथे आमचा फोर्थ राऊंड झाला इंटरव्ह्यूचा. त्यानंतर आम्हाला 12 एप्रिल 2025 रोजी आमचा बक्षीस वितरणाचा समारंभ होता मुंबई येथे. तरी आम्ही तिथे गेलो व तिथे ऑन the spot बक्षीस वितरण ठेवलेले होते व तिथे मला गोल्ड मेडल मिळाले व मी सर्वांची आभारी आहे की सर्वांच्या मला पाठबळ मिळाले, त्याच्यामुळेच मी यशस्वी झाले आहे. तर मी सर्वांचे आभार मानते.
तर तू कर्नाटक राज्याच्या आणि महाराष्ट्र राज्यात ह्या परीक्षा झाल्या.
हां.
कर्नाटक राज्यातून किती मुलं असे विद्यार्थी बसले होते परीक्षेला?
सांग, या परीक्षेसाठी पहिल्या राऊंडसाठी 88,720 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 88,720 या विद्यार्थ्यांमधून दुसऱ्या राऊंडसाठी फक्त 16,000 विद्यार्थी पात्र झाले व दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडसाठी फक्त 750 विद्यार्थी पात्र झाले व त्यामधील ऑदर स्टेटमध्ये, म्हणजेच ऑदर स्टेटमध्ये आम्ही सहा विद्यार्थी होतो. त्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळाले कर्नाटकाकडून, कर्नाटक राज्याकडून.
त्यामुळे कर्नाटक सरकारचं आभार व्यक्त करते.
हां, कर्नाटक सरकारने, महाराष्ट्र सरकार.
नाही, कर्नाटक सरकारकडून नाही मिळालं.
तसेच मी बृहन्मुंबई शिक्षण असोसिएशन यांचे आभार व्यक्त करते.
बरं, thanks.